एक गाडी एवढी गाडी काढ पुढची.
हे दे, असं दाखवा फुलोरा, फुलोरा दाखवा की नाही पोरांनाच नाही काम काय आहे ना ग, मुलींचंच काम.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या घरी येणार आहे गौराई आणि मी आज झुल्यावरती बसलेली गौराई बसवणार आहे. गौराई घरात घ्यायची वेळ दुपारनंतरची आहे, त्याच्या अगोदर मी थोडीफार आता तयारी करून घेणार आहे. गौराईला साडी नेसवायला खूपच वेळ लागतो आणि झुल्यावरती बसवायची म्हटली की अजूनच वेळ लागतो. माझ्या घरच्या गौराईची तयारी झाली की मी आता माझ्या दुसऱ्या सासूबाईंच्या घरी गौराई बसवायला आले आहे.
माझं आहे का नाही ते पिशवीच राहील तिकडे. ते कधी कधी मी घालते नाही ह्याच्यावरती. घालशी लागेल. नाही आलं तिकडे. आता मी जाऊ का तिकडे? इथं लावते आहे का नाही का?
छोट्या सासूबाईंची गवर बसवून झाली आहे आणि आता आमची गवर आम्ही आतमध्ये आणली आहे. बाहेर तुळशीच्या पुढे पूजा केलेलीचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला आहे, त्याच्यामुळे आता डायरेक्ट गवर आतमध्ये आणल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे.
असं दिकी ग, काय नाही.
तर बघा, अशी मी गवर बसवलेली आहे झुल्यावरती. अजून याची तयारी करायची आहे. पुढे बघालच तुम्ही कशी गवर बसलेली आहे ती. या माझ्या छोट्या सासूबाई आहेत. माझे सासरे पकडून चौघे भाऊ आहेत हे. आणि ही जाऊबाई आहे, माझ्या 3 नंबरच्या सासऱ्यांची सूनबाई छोटी. तर आमची आता गौराई बसवून झाली आहे. खूप छान अशी गौराई बसवलेली आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये ते बघायला भेटेल. तर आता मी अगोदर गौराईसाठी फुलोरा गोळा करत आहे. आज आम्ही सगळ्याजणी फुलोऱ्याला जाणार होतो, पण थोडासा आज उशीरच झाला आहे, त्याच्यामुळे आज कॅन्सल केलं. आता उद्या जाऊ फुलोऱ्याला. आज घराच्या आजूबाजूचाच मी फुलोरा गोळा केला आहे. तर या बघा, मुली आल्या आहेत फुलोरा घेऊन.
फुलोरा दाखवा की नाही पोरांनाच नाही काम आहे ना ग, मुलींचंच काम.
असं दाखवा की गाव फुलवरा. हा.
तर आता माझा स्वयंपाक झाला आहे आणि आता मी गौराईला नैवेद्य दाखवणार आहे. आज पहिल्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो. तर बघा, अशी मी गवर बसवलेली आहे. अजून गौरीच्या आजूबाजूचं थोडंसं डेकोरेशन राहिलेलं आहे, ते आता तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. अजून गणपतीची आरती बाकी आहे. आता थोड्या वेळाने आम्ही सगळे आरती करून घेऊ. यावेळी गौराई बसवायला अजिबात वेळ लागला नाही. मी गेल्या 2 वर्षापासून अशी बसलेलीच गवर बसवते, त्याच्यामुळे आता आयडिया आल्या आहेत बसलेली गवर बसवायच्या. थोड्याफार आयडिया अशा, म्हणजे साडी कशी नेसवायची, पटकन होऊन जातं. पहिल्या वर्षी मला खूपच वेळ लागला होता. 2 वर्षापूर्वी मी चौरंगावरती बसलेली गवर बसवलेली होती आणि गेल्या वर्षी कमळावरती बसलेली गवर आणि यावर्षी बसवली आहे झुल्यावरची गवर.
बंद करा ते. बस बस तेवढं.
बंद करू का? स्टॉप.
आणि आता संध्याकाळची आमची आरती चालू आहे.
हे वरद.
अरे
अरे अरे
काय लागलं की बाबा, रुबला काय का रे?
कुठं लागले?
कावड बॉडी असेल. काय सोड,
फक्त मार फक्त.
मार मार नुसतं. रक्त कसं पडते दोघांचं?
ए बाळा.
एका चापट्या सरा घरी.
सोड.
ए
अरे ओ.
ए.
बा, सोड सोड, त्याच्या नादाला लागू नको, सोड. आपण दुसरं घेऊ.
सांगतोय मी. परत माहिती आहे बायका रडत गेलेलं.
तर आत्ता आपण इथेच थांबू.
आता व्हिडिओ दादाला पाठवा.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
कुठल्या दादाला पाठवायचं?
Thank you.